ज्या गोष्टी सरकारला माहिती झाल्या त्या लोकांपर्यंत पोहोचायच्या असतात. जसं की एखादा जर डांबरी टाकला त्यांनी तर जाहिरात देऊन सांगतात आम्ही ही ही डांबरी केली आणि आम्हाला मतदान करा. तसं गावात तुम्हाला सापडलेल्या चोपन्न लाख नोंदी ह्या ग्रामपंचायतला चिटकावं लागतात, तेव्हा लोकांना माहीत होतं मग ही नोंद सापडली. ती मोडी लिपी वाचता येते का गोरगरीब लोकाला? हे सरकारचं काम आहे, त्यांना ते करावं लागतं. अर्ज द्यायला लोक तयार आहेत.
काल वि- काल विभागीय आयुक्त आणि क- कलेक्टर आले होते औरंगाबादचे, तर त- तुम्ही नेमक्या कोणत्या दुरुस्त्या त्यांना अ, सांगितलेल्या आहेत आणि नेमकी काय चर्चा झाली त्याच्यात?
दुरुस्त्या नाही, हेच आता जे सांगितलं तेच. चोपन्न लाख नोंदी तुम्ही सापडल्यात, तुम्ही घोषणा केली, ते प्रमाणपत्र वितरित का केले नाहीत हे आमचं म्हणणं होतं. आणि त्या परिवारांना त्यांच्या नातेवाईकांना का प्रमाणपत्र त्याचा लाभ दिला नाही? आणि तुम्ही जो शब्द घेतला होता उपोषण सोडताना, सात मंत्री सचिव होते, कलेक्टर होते, विभागीय आयुक्त होते, मंत्री होते, आमदार होते, त्याच्यात जजेस होते, गा-, गा-, गायकवाड कमिशनचे अध्यक्ष पण होते. म्हणजे जे कायदाच बनवतात असं शिष्टमंडळ इतकं ताकदीचं त्यांचं तज्ज्ञ आलं होतं, त्यांनी घेतलेला सगळ्या सोयऱ्यांचा शब्दाचा वट हुकूम काढा हे म्हणणं आहे आमचं. आम्ही तर डाटा मागितला त्यांना त्या दिवशी, डाटा द्या ना. मग डाटा तर असेल ना दादा, प्रमाणपत्र दिले दादा तुम्हाला दिलेलं मला माहित नाही, डाटा तर असेल ना शासनाकडे, मला द्या ना.
पण मुख्यमंत्री म्हणतात दोन गोष्टी आहेत. एक तर एक तर मुख्यमंत्री म्हणतात की ज्यांची नोंदी सापडतात त्यांना आम्ही
स-, सगळ्या दुनियावरच ठेवलं आहे आम्ही. आत्ता सत्तर वर्ष आणखी मुंबई पोस्ट सव्वीस तारखेपर्यंत सुरू, सगळ्यावरच विश्वास आहे आमचा. काय करणार आता, शेवटी आम्ही जनता पडलो ना.
मनोज जरांगेंनी आता राजकारणात यावं अशी मनोज जरांगेंनी आता मनोज जरांगे
नाही ते सव्वीसला सांगणार आहे मी. मी मीडियाच्या बांधवाला त्या दिवशी सांगितलं मी सव्वीसला नावच ओपन करणार आहे.
मनोज जरांगेंनी आता राजकारणात यावं, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आपले माणसं उतरावीत असं एक आवाहन केलं जात आहे, तर काय करता तुम्ही?
नाही बाबा तिकडं नका ओढू मला, मला तिकडचा लोडच येतो, त्यातले फोडाफोडी आणि ते खाऊ खाऊ घालायला लागतं लोकांना आणि पैसे लागत, आमचं काही नाही, ती मार्गच आमचा नाही. आमचं आपलं चाललंय हे सामाजिक, आमचा आमचा एकच मार्ग आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि समाजा समाजात तेढ निर्माण होऊ नये यासाठी ताकदीनं प्रयत्न सुरू आहेत आमचे.
शेवटचा प्रश्न असा आहे की आज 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 सरकार आपल्यासोबत चर्चा करणार आहे का आणि ती चर्चा अ, कधी होणार आहे? काही निरोप तुम्हाला आहे का सरकारकडून आजच्या चर्चेचा?
नाही, निरोप नाही, परंतु, अ, ऐकवण्यात येतंय की आज कुणीतरी चर्चा करणार आहे आणि आयुक्तसुद्धा काल आले नाहीत, बहुतेक आज येतील. नाही आले तर आम्ही हळूहळू पुढे चाललोच.